जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक सहावा देवशोधनाचा. यात देखील श्री सद्गुरूंनी काय सांगितले ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यासच कृपया माझ्या यूट्यूब चॅनेल परमार्थला सबस्क्राईब करा. श्री राम समर्थ. जय सद्गुरू. श्रीमद दासबोध दशक सहावा देवशोधनाचा समास सातवा सगुण भजन निरूपण. नाम श्रीराम समर्थ. ज्ञाने दृश्य मिथ्या झाले तरी का पाहिजे भजन केले, तेणे काय प्राप्त झाले हे मज निरूपावे. ज्ञानाहून थोर असेना तरी का पाहिजे उपासना, उपासनेने जना काय प्राप्त. मुख्य सारते निर्गुण तेथे दिसेचिना सगुण, भजन केलियाचा गुण मज निरूपावा. शय प्रत्यक्ष नाशवंत त्यासी भजावे किन्निमित्त, सत्य सांडून असत्य कोणे भजावे. असत्याचा प्रत्यय आला तरी मग नेम का लागला, सत्य सांडून गलबला कासया करावा. निर्गुणाने मोक्ष होतो, प्रत्यक्ष प्रत्यय येतो, सगुण काय देव पाहतो सांगा स्वामी. सगुण नाशवंत ऐसे सांगता पुनः भजन करावे म्हणता तरी कास्यासाठी आता भजन करू. स्वामीचे भिडेने बोलवेना, येरवी हे कान्हींच मानेना, साध्यची झालिया साधना का प्रवर्तावे. ऐसे श्रोतयाचे बोलणे, शब्द बोले निर्बुजलेपणे, याचे उत्तर ऐकणे. म्हणे वक्ता सद्गुरु वचन प्रतिपालन हेंची मुख्य परमार्थाचे लक्षण, वचनभंग करिता विलक्षण सहजची जाहले. म्हणून आज्ञेसी वंदावे, सगुण भजन मानावे. श्रोता म्हणे हे देवे का प्रयोजिले, काय मानिला उपकार, कोण झाला साक्षात्कार, किंवा प्रारब्धाचे अक्षर पुसिले देवे. होणार हे तोंड पालटेना, भजने काय करावे जना, हे तोंड पाहता अनुमाना कान्हींच न ये. स्वामीची आज्ञा प्रमाण कोण करील अप्रमाण, परंतु याचा काय गुण मज निरूपावा. वक्ता म्हणे सावधपणे सांग ज्ञानाची लक्षणे, तुझ कान्हिय लागे करणे किंवा नाही करणे लागे भोजन, करणे लागे उदकप्राशन, मळमूत्र त्याग लक्षण तेन्ही सुटेना. जनाचे समाधान राखावे, आपुले पारिखे ओळखावे आणि भजनची मोडावे. हे कोण ज्ञान? ज्ञान विवेके मिथ्या झाले, परंतु अवघे नाही टाकिले, तरी मग भजनेंची काय केले सांग बापा. साहेबास लोटांगणीय जावे, नीचासारिखे व्हावे आणि देवास न मानावे. हे कोण ज्ञान? हरिहर ब्रह्मादिक हे जयाचे आज्ञाधारक, तू एक मानवी रंक भजसी ना तरी काय गेले. आमुचे कुळीय रघुनाथ, रघुनाथ आमुचा परमार्थ, समर्थाचाही समर्थ देवा सोडविता, त्याचे आम्ही सेवकजन. सेवा करिता झाले ज्ञान, तेथे अभाव धरिता पतन. पाविजेल किय सद्गुरु सांगती सारासार, त्यास कैसे म्हणावे असार. तुझ काय सांगणे विचार, शहाणे जाणती. समर्थाचे मनींचे तुटे, तेंची जाणावे अदृष्ट खोटे. राज्यपदापासून करंटे सेवले जैसे. मी थोर वाटे मनी, तू नव्हे ब्रह्मज्ञानी. विचार पाहता देहाभिमानी, प्रत्यक्ष दिसे. वस्तू भजन करीना, न करी ऐसेही म्हणेना, तरी जाणावी ती कल्पना दडोन राहिली. ना ते अज्ञान ना ते भजन, उगाची आला देहाभिमान. तेथे नाही की अनुमान, प्रत्यय तुझा. तरी आता ऐसे न करावे, रघुनाथ भजनी लागावे, तेणेंची ज्ञान बोलावे. चळेना ऐसे करी दुर्जनांचा संहार, भक्तजनांचा आधार. ऐसा हा चमत्कार रोकडा चाले. मनी धरावे ते होते, विघ्न अवघेंची नासोनी जाते. कृपा केलिया रघुनाथे, प्रचिती येते. रघुनाथ भजने ज्ञान झाले, रघुनाथ भजने महत्व वाढले. म्हणून तुवा केले पाहिजे आद्य. हे तोण आहे सप्रचित, आणि तुझ वाटेना प्रचित. साक्षात्कार्य नेमस्त प्रत्यय करावा. रघुनाथ स्मरून कार्य करावे, ते तत्काळची सिद्धी पावे. करता राम हे असावे अभ्यंतरीय, करता राम मी नव्हे आपण. ऐसे सगुण निवेदन, निर्गुण्य ते अनन्य. निर्गुणची होईजे. मी करता ऐसे म्हणता, कान्हींच घडेना सर्वथा. प्रतीत पाहसी तरी आता शीघ्रची आहे. मी करता ऐसे म्हणसी, तेणे तू अकष्टी होसी. राम करता म्हणता पावसी. यश कीर्ती प्रताप एके भावनेसाठी देवासी पडे तुटी. का ते होय कृपा दृष्टी. देव करता भाविता. आपण आहे दो दिवसांचा, आणि देव बहुता काळांचा. आपण थोडे ओळखीचा, देवास त्रैलोक्य जाणे. या कारणे रघुनाथ भजन, त्यासी मानिती बहुत जन. ब्रह्मादिक आदि करून रामभजनी तत्पर. ज्ञानबळ्या उपासना. आम्ही भक्त जरी मानवना, तरी या दोषाची या पतना. पावो अभक्तपणे, देव उपेक्षित थोरपणे, तरी मग त्याचे तोची जाणे. अप्रमाण ते श्लाघ्यवाणे, नव्हे चिकी श्रेष्ठा. देहास लागली उपासना, आपण विवेके उरेना. ऐशी स्थिती सज्जना अंतरींची, सकळ मिथ्या होऊन जाते. हे रामभजने कळो येते. दृश्य ज्ञानियांचे मते, स्वप्न जैसे मिथ्या स्वप्न विवंचना, तैशी हे सृष्टी रचना. दृश्य मिथ्या साधुजना कळो आले. आक्षेप झाला श्रोतयांसी, मिथ्या तरी दिसते का आम्हास्य? याचे उत्तर पुढील समास्य बोलिले असे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सगुण भजन निरूपण नाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ. व्हिडिओ आवडल्यास कृपया माझ्या यूट्यूब चॅनेल परमार्थला सबस्क्राईब करा. श्रीराम समर्थ. जय सद्गुरू.